बिहारच्या मुख्यमंत्रीपदी नवव्यांदा नितीश कुमारांनी शपथ घेतली आहे. भाजपसोबत स्थापन होत असलेल्या या नव्या सरकारचे शिल्पकार महाराष्ट्रातील भाजपचे एक वरिष्ठ नेते आहेत, ज्यांनी मागील 1.5 वर्ष मेहनत करून jdu आणि आरजेडीने भाजपसोबत जेडीयूला घेत नवं सरकार स्थापन केलं आहे. राज्याच्या राजकारणातून राष्ट्रीय राजकारणात गेलेले विनोद तावडे यांनी या सत्ता बदलात महत्वाची भूमिका निभावली आहे. 1.5 वर्षांपूर्वी बिहारमध्ये भाजपला धक्का देत राष्ट्रीय जनता दल आणि jdu यांनी सरकार स्थापन केलं आणि त्यानंतर भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांना bihar राज्याची जबाबदारी मिळाली. ज्या पद्धतीने भाजपला सत्तेतून बाजूला करण्यात आलं होतं, त्याच पद्धतीने पुन्हा एकदा भाजपला सत्तेत आणण्याची जबाबदारी विनोद तावडे यांच्यावर सोपवण्यात आली होती. बिहारमध्ये जातीय राजकारणात लालू प्रसाद यादव यांनी तेजस्वी यादव आणि nitish kumar यांचा हातखंडा होता, त्यामुळे त्यांना शह द्यायचा असेल तर पहिला जातीचा अभ्यास करावा लागेल हे लक्षात घेऊन विनोद तावडे यांनी एक मास्टर प्लॅन तयार केला आणि त्यानुसार 1.5 वर्षानंतर सत्तेच्या रूपाने तो यशस्वीरित्या पुढे आला. भाजप आणि जेडीयूच्या सरकारमध्ये विधानसभेचे अध्यक्ष असणारे विजयकुमार सिन्हा यांच्यावर देखील तशाच प्रकारची जबाबदारी देण्यात आली होती आणि त्यांना विरोधी पक्षनेते पदाची जबाबदारी दिली होती. भूमिहार जातीचे विजयकुमार सिन्हा यांची नियुक्ती करून भाजपने बिहारमधील अगडा अर्थात सवर्ण वर्गाला आपल्याजवळ केलं होतं. बिहारमध्ये भाजपला ओबीसी चेहऱ्याची गरज होती आणि यासाठीच लालू प्रसाद यादव यांच्या पक्षातील महत्त्वाचा चेहरा असणारा सम्राट चौधरी यांना ती जबाबदारी देण्यात आली आणि प्रदेशाध्यक्ष पद म्हणून त्यांना ते देण्यात आली. हरी सिन्हा या कोळी समाजाशी संबंधित अतिपिछडा प्रवर्गातील विधान परिषदेच्या आमदाराला तर थेट विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते म्हणून या पदाची जबाबदारी देण्यात आली. याने भाजपने बिहारमधील अतिपिछडा वर्गांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न सुरू करण्यात आला होता. या 3 प्रवर्गांव्यतिरिक्त दलित प्रवर्गाला आपलंसं करण्यासाठी राज्यपाल म्हणून राजेंद्र आर्लेकर यांची नियुक्ती करण्यात आली होती, जे मागासवर्गीय प्रवर्गातील आहेत. तर अशा पद्धतीने बिहारमधील जरी राजकारण असेल आणि बिहारमधील nitish kumar यांनी 9 वेळा नवव्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली असेल तरी याच्यात महाराष्ट्रातील विनोद तावडे यांची कुठेतरी महत्त्वाची भूमिका असल्याचं समोर येत आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी टाईम महाराष्ट्राला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.